म्हणजे आपण जसं एखादं प्रॉपर्टीच्या बाबतीमध्ये स्वतःचं इच्छापत्र करतो, तसंच अशा परिस्थितीमध्ये अडकल्यानंतर आपली स्वतःची त्याविषयीची भूमिका काय आहे, आपल्याला व्हेंटिलेटर लावावा का लावू नये, आपल्याला नळ्या खुपसाव्यात का खुपसू नये, ग्लुकोज द्यावं का देऊ नये, डायलिसिस करावं का करू नये, आपलं हार्ट जर का थांबलं तर आम-, तुम्हाला कल्पना आहे, आपण नेहमी पिक्चरमध्ये वगैरे बघतो ते शॉक देतात, अमुक करतात, सी पी आर ज्याला आम्ही म्हणतो कार्डिओपल्मोनरी रिससिटेशन, तर ते मुळात द्यावं का देऊ नये आणि हे सगळं नेमकं काय असताना केलं जावं किंवा न केलं जावं ह्याविषयी जर का आपणच स्वतः जर का लिहून काढलं आणि आपल्याला स्वतःच्या शरीरावरचा जो हक्क आहे तो त्या शरीराला उगीचच्या उगीच वेदनांमधनं पुढे ते जाऊ नये पर्यायाने, ह्याची तजवीज जर का आपणच स्वतः करून ठेवली तर त्याच्यामुळे सगळेच प्रॉब्लेम पुढे क्लिअर होतील.
C P R.
त्यामुळे नातेवाईकांचंही मन साफ आणि क्लिअर राहील. नातेवाईकांमध्ये जर का तू तफावत असेल, कारण हे प्रकार खूप कॉमनली आम्ही बघतो की एक मुलगा म्हणतो की ट्रीटमेंट करू नका, एक कोणतरी इंग्लंड अमेरिकेतनं मुलगा येतो तो म्हणतो की आमच्याकडे तर काय अशा लोकांना टुणटुणीत करून दोन दिवसात घरीच पाठवतात. <laughs> मग हे सगळे जे प्रकार असतात तर ह्या सगळ्या प्रकारावरती उत्तम उपाय आणि उतारा म्हणजे स्वतःचं ॲडव्हान्स डिरेक्टिव्ह living will, इच्छामरणाचं पूर्णविरामाचं इच्छापत्र स्वतः बनवून ठेवणं. आत्तापर्यंत परिस्थिती अशी होती की लोकांनी वेगवेगळ्या प्रकारे इनफॉर्मली कोणी मुलांना सांगून ठेवलंय, कोणी आपल्या प्रॉपर्टीच्या विलमध्ये लिहून ठेवलंय, कोणी एका कागदाच्या चिटाऱ्यावर लिहून ठेवलंय, कोणी दुसऱ्या कोणाला सांगितलंय, असे इन्फॉर्मल प्रकार होते, ते नव्हते अशातला भाग नाही, पण ते इन्फॉर्मल होते ना, त्याला कायदेशीर काही पाठबळच नव्हतं. त्यामुळे जरी तसं असलं तरी कोणी कोणाला सांगितलं त्याचं प्रूफ काय, खरं काय खोटं काय, कोणालाच काही माहीत नव्हतं. तर सुप्रीम कोर्टाने जे तुम्ही म्हणालात तर सुप्रीम कोर्टाने त्यांनी ह्या जे काही जजमेंट त्यांनी दिलं, ऑर्डर जी काय दिली त्याच्यामध्ये त्याला नैतिक आणि कायदेशीर प्रकारचं पाठबळ आता दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे एक प्रचंड मोठी व्यवस्था संपूर्ण भारतभरामध्ये निर्माण होते आहे.
हं.